अपक्ष उमेदवार आण्णासाहेब दराडे यांचा मारुती रायाला साकडं घालत नवस. उजनी धरणाचे पाणी तालुक्यातील प्रत्येक गावोगावी जाऊन उजनीच्या पाण्याने प्रत्येक गावातील मारुतीला अभिषेक घालत आहेत आणि मारुती रायाला साकडं घालत नवस बोलत आहेत. एक कळशी पाण्याने अभिषेक घालून मला आशीर्वाद द्या, पुढच्या पाच वर्षात मी उजनीचं पाणी या तालुक्यात गोरगरीब जनतेसाठी घेऊन येईन आणि तालुक्यातील शेती सुजलाम सुफलाम होईल आणि माझ्या गोरगरीब मायबापाच्या आयुष्यात आनंद येईल, अशी प्रार्थना मारुतीसमोर तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून इच्छुक असणारे अपक्ष उमेदवार आण्णासाहेब दराडे करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.